कर्नाटक बस आणि ट्रॅक्टरचा अपघात 16 जून. रस्त्याच्या कडेतील खड्ड्यात 30 फूट खाली कोसळली. तालुका मिरज. कर्नाटक महामंडळाची बस K 23 F 1005 या ट्रॅक्टरचा अपघात. या अपघातानंतर कर्नाटक महामंडळाची बस रस्त्याच्या असलेल्या खड्ड्यात 30 फूट खाली कोसळली. कर्नाटकाच्या दिशेने जात होती. यावेळी काटगाव फुल म्हैसाळ वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर MH 1057 दोन टेलर सहमळ शाळेच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या पाठीमागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसमधील ताबा सुटल्याने या बसमधून जवळपास 40 प्रवासी प्रवास करत होते. या अपघातामध्ये बस चालकाचे उजवा पाय मोडला आहे आणि तो दुखापत झाला आहे. या अपघातामध्ये कर्नाटकमधील 16 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर म्हैसाळ गावातील ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना बसमधून बाहेर काढले आणि या अपघात प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस तपास करीत आहेत. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले आहेत.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहीत आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since 1991. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B 187, Shri Samarth सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, 422209, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क 7351010188, 986075122, 83808 51222.